युट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आम्ही आलो बघा इथं हॉल आहे. तर आम्ही आलो हॉलवर, तर इथं हळदी आहे. तर आज संध्याकाळी हळदी आहे मुलीची. तर मी तुम्हाला दाखवते, आज व्हेज बिर्याणी बनवतोय आम्ही. तर इथं बघू शकता कांदा आहे, तर कांदा फ्राय करतोय. तर हे बघा कांदा,
चावल काय को?
तर याच्यामध्ये कांदा टाकला आता. तर मी हे नाही बनवते, ब्रदर बनवते, हे दोन्ही पण ब्रदर बनवते. आता बी लावलं ते बनवते. इकडे हा घेतला बासमती राईस.
नहीं भाईजान,
भाईजान.
भाईजान आहे.
भाईजान.
तो भाईजान हे राईसचं नाव आहे. तर हा भाईजान राईस आहे. तर याचा पुलाव बनवतोय आपण आता.
यामध्ये हे मी काम करेल ना, हे मी काम करेल, ये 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 मी काम करेल. मामी, हे सांगा ना.
हे टमाटर आहे, हे टमाटर घेतले 4 किलो आहे टमाटर.
मामी, हे काम मी करेल, मला कॉन्टॅक्ट भेटेल ना.
4 किलो टमाटर आहे.
आधा लहसुन काय?
हो मामी, मला कॉन्टॅक्ट भेटेल ना.
आधा लहसुन, आधा लहसुन लो इधर.
हे अद्रक लसूण.
हे अद्रक एवढे सारे बटाटे आहे आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट आहे
आला लसूण.
आणि ही शिमला आहे.
हे
ओ पानी जार का एक जार है, ला के रखो ना पानी डालने.
ब्रदर, एक जार द्यायला तांदळासाठी. हा,
आणि खाली वाटाणे. इथं इथं
हे बघा, ही हिरवी मिरची एवढी सारी आणि हे सगळं वाटाणे.
1 किलो आहे तुम्ही. 4 किलो.
4 किलो वाटाणे, शिमला मिरची, एवढे सगळे आम्ही राईसमध्ये टाकणार.
ये तो
तर आमची व्हेज बिर्याणी कशी वाटते तुम्ही नक्की आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
भैया, ये तेल है,
तर
हे माही राहिलं ना.
खाली देख यहाँ पे.
आता तुमचं हा
हे मी काम करेल. हे चर्चचं काम मी करेल.
आणि हे आमचं ब्रदर आहे इथं. तरी असं याचं काम करताय, काय म्हणतात चर्चचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
चर्चचं काम.
तर हे बोर्ड पण त्यांनी बनवलं आहे. हा बोर्ड बनवलाय, हा पण बोर्ड त्यांनी बनवला आहे. तर कोणाला काय काम असेल तर यांना नक्की सांगा. यांना पण गौंडी काम करताय, यांना पण तुम्ही संपर्क साधा या भावांसोबत.
संपर्क साधा.
तर यांची ID तुम्हाला मेन्शन करते मी, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही त्यांना फॉलो करा.
हे घ्या ना, याचे घ्या ना, हे हॉलचे घ्या ना पुरं.
घेतलं ना. घेतलं ना.
हा हॉल पण त्यांनी काम केलेलं आहे. हॉल माझा आवाज थोडा
बाहेरून दाखवा ना, या इकडून असं. हे असं दाखवा पुरं असं.
ए गोलू, इकडे.
पुरं पुरं इकडून असा असा. दमाने दमाने, कॅमेरा फिरवू नका जास्त. दमाने. Slow, slow.
तर हे सगळं काम त्यांनी केलेलं आहे.
बांधकाम प्लास्टर. हा, मी बांधकाम प्लास्टर. हा, ते होते, ते बी होते. तुमचे कॅमेरामॅन आहे का? ते बी होते.
तर हे हे सगळं काम त्या भावांनी केलेलं आहे. तर त्यांना काही काम असेल तर तुम्ही त्यांच्या सोबत संपर्क साधू शकता. त्यांची ID तुम्हाला मेन्शन करेन टाईम भेटला की.
शेअर करा, लाईक करा.
शेअर करा, लाईक करा. त्यांची इंस्टावर नाही आहे, पण ते यूट्यूबला आहे ना तुम्ही?
नाही.
यूट्यूबला आले तर मग त्यांची ID तुम्हाला मेन्शन करते मी. आणि शेअर पण करा हे व्हिडिओ. आणि कोणी जवळपास असेल, हे कोपरगावचा एरिया आहे, तर कोपरगावात जे कोणी असतील त्यांना फॉलो करा, भेटा, तर ते चांगलं काम करते. तर ओके, धन्यवाद यूट्यूब फॅमिली. पुढचा व्हिडिओ मी नक्की टाकते बिर्याणी झाल्यानंतर. बाय.